जय जिजाऊ. नमस्कार करा. जेव्हा समोरून तुम्हाला नमस्कार येतो तेव्हा आपली संस्कृती आहे ना. देवी बसले तिकडे, माझ्यासाठी देव्या तुम्हीच आहेत. एक स्त्री, एक आई, एक माता, हा भगिनी, बहीण, आत्या, आजी, सासू, सून, रूप वेगवेगळी असली तरी स्त्रीत्व एकच आहे ना. दुःख सुख दुःख सारखीच आहेत ना सगळ्यांची. मग आजचा पाठ हाच आहे की एकमेकींना समजून घ्यायचंय. स्त्री होत ना आपण, मग स्त्रियांची सुखदुःख वाटून घ्यायची, स्त्रियांच्या सुखदुःखात सामील व्हायचं आणि एकमेकांना सोबत घेऊन पुढे जायचं, तर तिला स्त्री म्हणावं. जर आपण एकमेकींची सुखदुःख जाणूनच घेतली नाही, एकमेकींना टोचत राहिलो, नावं ठेवत राहिलो, तर आपल्या स्त्रीत्वाचा काहीच उपयोग नाही. हे पहिले शिकलं पाहिजे आपण. आता ती तर कार्यकारण बसलेली आहे, पण आपल्यामध्ये किती ताकद आहे. मुलगी असताना टाचणी टोचली तरी आपण आग म्हणतो, आणि लग्न झाल्यावर किती मोठी वादळ येतात. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर ना. किती शक्ती येते ती आधी शक्ती आहे, ती कालिका आहे, ती कधी भद्रकाली होते. स्वतःला बोललं तर तिला काही वाटत नाही, पण पोरांना बोलल्यावर म्हणजे चंडिका होते ना. संसारात जर कोणी असं थोडंसं दूषण लावलं की लगेच कंबर खोचून बाहेर निघते. दादाच्या आधी बाजू तुम्ही बाजूला व्हा, मी बघते. हा किती ताकद आहे. मग हीच ताकद कुठे लावायची? चांगल्या कामासाठी लावायची. हा स्त्री कधी पुढे जाते? जेव्हा ती दुसऱ्याला गृहीत धरणं सोडते. हा त्याचं चुकलं, त्याचं चुकलं, त्याचं चुकलं. जेव्हा ती दोन बोटं समोर करत असते ना, तेव्हा एक बोट समोर करत असते तेव्हा चार बोटं तिच्याकडे असतात ना. नेहमी स्वतःला गृहीत धरून पुढे गेलात ना तर फार पुढे जाल. स्वतः स्वतः शिकायचंय, स्वतः कष्ट करायचे, स्वतः काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न करायचंय. पुढे जायचंय ना तर दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून नाही जायचं, स्वतः पाऊल टाकायचं, स्वतः पुढे जायचं. भले खाच खळगे येतील, एकदा पडाल पण, पण जेव्हा उठाल ना तेव्हा खूप मोठी ताकद तुमच्या सोबत असेल.
आज आपण कशासाठी जमलो आहोत? खेळ पैठणीचा खेळण्यासाठी. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर आणि जिजाऊ संघटना संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सौ मोनिकाताई मोहन पानवे मॅम आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आज खेळ पैठणीचा महाराष्ट्रभर खेळत आहोत. का बरं खेळत आहोत? त्याचा मागचा उद्देश एकच आहे की आपली ताई चोवीस तास काम करत असते, राबत असते. ती स्वतःचा कधी विचार करत नाही राबताना, ती पोरांचा विचार करते, ती संसाराचा विचार करते. सकाळपासून अगदी म्हटलं तर ती चोवीस तास राबत असते. पोरं झोपतात, घरचे झोपतात, पण बाई झोपत नाही. रात्री पण तिला बारा वाजता विचार असतात. झोपेतून उठते ना सांगते, उद्या पोरांना काय डब्यावर देऊ, हे विचार असतात ना. पुरुष जरी घरचा प्रमुख म्हटला तरी आपल्यामध्ये प्रमुख ही स्त्रीच आहे. का तर स्त्री ही घरचा भक्कम पाया आहे. एक स्त्री संसार बसवू पण शकते, फुलवू पण शकते आणि उद्ध्वस्त पण करू शकते. लक्षात ठेवा, एवढी ताकद स्त्रीमध्ये. म्हणून स्त्रीना स्त्रीला घराचा पाया म्हटलेला आहे. तर ती बघा ना, एक दिवस स्त्री झोपून राहिली, एक दिवस बाई झोपून राहिली तर अख्खं घर झोपलेलं दिसतंय, अख्खं घर नाराज दिसतंय. एक दिवस बाई जर माहेरी गेली तर लगेच फोनावर फोन चालू होतात, कधी येशील, माझे बूट कुठे ठेवलेत, माझं हे कुठे ठेवलंय, माझं ते कुठे, म्हणजे सगळं स्त्रीलाच माहिती असतं घरातल्या. कारण स्त्रीने ते घर सजवलेलं असतंय. पुरुष लग्न करून बाहेर जात नाही, पण बाई लग्न करून सासरी येते. किती मोठं दानत्व आहे तिचं, किती मोठी ताकद आहे तिच्यात. हा, दुसऱ्याच्या घरी येते ती, संसार करून दाखवते, आहे की नाही ताकद? म्हणून बाईने स्वतःला कधी लेच्यापाच्या समजू नये. हम्म. आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेमार्फत सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सरांनी सतरा वर्षापासून मानव सेवा हीच ईश्वर सेवा समजत लोककल्याणाचं काम सुरू केलंय. आणि या समाजकार्यात त्यांनी महिला सक्षमीकरण, आरोग्य आणि शिक्षण या तीन घटकांवर भर दिला आहे. आणि या तीन घटकांवर मोफत काम चालू आहे. कोकण जिल्ह्यातल्या पाच जिल्ह्यात, कोकणातल्या पाच जिल्ह्यात या तीन घटकावर काम चालू आहे. आणि असे बरेच मोफत उपक्रम ते राबवत आहेत. शिक्षणाचं का बरं भर दिला आहे? कारण आजची तरुणाई, आजचा मुलगा जो आपल्या भारतात, भारत देशाचा पाया आहे ना, आणि कुटुंबाचा पण पाया आहे, त्याच्यामुळं आज मुलं शिकली जसे पेराल तसं उगवेल म्हटलंय. म्हणून आज जर चांगलं पेरलं, आज जर मुलांना चांगलं शिक्षण दिलं तर उद्या ते चांगले घडणार आहेत. स्त्रियांना का स्वयंभू करायचं आहे? कारण एक स्त्री शिकली तर म्हणतात तिचा तिचं कुटुंब शिकतं, तिच्या कुटुंबापासून समाज सुधारतो, समाजापासून देश सुधारतो. म्हणून स्त्रियांना घेतलंय आणि मुलांना घेतलंय आधी, आणि त्यांना भर देऊन काम सुरू केलंय. महिला सक्षमीकरणातून बघा ना की आरी work, beauty parlour, tailoring, cake making सगळे क्लासेस फ्रीमध्ये दिलेत. आता ऑल महाराष्ट्रात तर काम हे चालूच आहे. मी भिवंडीची भिवंडीची गोष्ट करेन, कारण की मी भिवंडा भिवंडी शहरासाठी आलेली आहे. भिवंडी शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक नगरात आपण सेंटर ओपन केलेले आहेत आणि जे राहिले त्यांच्यामध्ये करत आहोत. का तर इथली स्त्री, इथली महिला खर्च करून दुसऱ्या नगरात जाऊ नये म्हणून म्हणून प्रत्येक नगरात आपण सेंटर ओपन केलेत. इथे पण जागृती मिसने मेहंदी कोर्स घेतलेला आहे, फ्रीमध्ये होता तो. बाहेर गेला तर बघा वीस वीस हजार, तीस तीस हजार कोर्सेसला लागतात. ब्युटी पार्लर म्हटलं तर पन्नास हजार लागतात, एक एक लाखापर्यंत कोर्सेस आहेत. आपण काही शुल्क दराने म्हणजे रजिस्ट्रेशनचे दोनशे रुपये घेतो आणि पूर्ण त्यांना शिक्षा शिकवण देण्यापासून त्यांच्या परीक्षा घेतो, त्यांना कसं येतं कसं नाही, आपले ट्रेनर कसे शिकवतात ही चौकशी आपण करत असतो शिकवताना. का तर महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वयंभू व्हावं, स्वतः दोन पैसे खर्चावे. कारण लहानपणी वडिलांकडे, नंतर नवऱ्याकडे आणि म्हातारपणात काय कराल? मग म्हातारपणात विचार येतो की शिकलो असतो तर बरं झालं असतं, काहीतरी केलं असतं. मग शिकायला वय नाही लागत, स्वयंभू व्हायला कुठलंही वय लागत नाही. तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकता. तुम्हाला कुठलीही मदत लागली तर आपली जिजाऊ तुमच्या सोबत आहे. तीन तीन कॅशलेस हॉस्पिटल दिलेले आहे, एक रत्नागिरीला, दुसरं झडपोलीला आणि तिसरं आपल्यासाठी जवळ दिले Shri Bhagwan Mahadev Sambare crystal care hospital, जिथे हार्नियापासून, पथरीपासून, delivery patient, caesarean patient, cancer patient सगळे ऑपरेशन मोफतमध्ये होतात. खोटं वाटत असेल तर जाऊन या, बघा तिथे कर्मचारी कसे आहेत, डॉक्टर कसे आहेत, तिथे सुखसुविधा कशा आहेत, ते क्लिनिक कसं आहे. भव्य दिव्य हॉस्पिटल दिलेले आहे सन्माननीय सांबरे सरांनी. किती किती मोठं दानत्व आहे. कुणी खासदार आमदार एवढं नाही करणार, पण समाजसेवक असतानाही कुठलंही पद नसताना एवढं सगळं करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे ना. मग शिक्षणाचं म्हणाल तर जी डबल ई नीट सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी दिली, अभ्यासिका दिली, U P S C M P S C अकॅडमीची अभ्यासिका दिली. का तर आपल्या मातीतल्या पोरांनी कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर होऊन ना नाव कमवावं. गरिबाच्या पोरालाही शिक्षण घेण्याचा अधिकार आहे म्हणून दहा दहा सी बी एस ई शाळा दिल्या.
पण आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे ना. तुम्ही आमच्याशी कनेक्टच नाही झाल्या तर आम्हाला काय माहिती तुम्हाला काय द्यायचंय. कनेक्शन असलं तरच होईल ना. म्हणून म्हणते कनेक्टमध्ये राहा. आम्ही ग्रुप का करतो, का हे खेळ घेतो? खेळ घेण्यामागचा उद्देश काय आहे? तर आपली ताई थकलेली असते, चोवीस तास काम करते, तिला तिच्या मनामध्ये अनेक विचार असतात, संसाराचे असतात, पोरांचे असतात, पोरांना डबा दिल्या देण्यापासून तिच्या मनात विचार असतात, उद्या काय भाजी करू, म्हणजे छोटे मोठे प्रश्न पण तिच्या मनात असतात. आणि कधीतरी तिला असे काही टेन्शन असतात की जे दुसऱ्याजवळ शेअर करू नाही शकत. म्हणून आमच्यासारखी माणसं येतात दारोदारी आणि विचारतात, बघतात तुमचे चेहरे, आपली ताई कशी आहे, ताईच्या घरात काय चाललंय, कुठला पेशंट आहे, कोणी पेन्शनचा आहे का, जिथे आम्ही पेन्शन सुरू करून देऊ, पेन्शन पण आपण फ्रीमध्ये करून देतोय. म्हणून आम्ही सर्वे करतोय प्रत्येक नगरामध्ये. आणि मग आम्हाला कळतंय की ताईला ही हे हे द्यायचंय आपल्याला, पण तुम्ही कनेक्ट व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही ग्रुप करतो, कारण एक एक महिलेला सांगणं शक्य होत नाही आता, म्हणून ते ग्रुपमध्ये आम्ही टाकतो. जिजाऊचं काही पण आलं की आरोग्याचं येतं, शिक्षणाचं येतं, ते तुम्ही स्टेटसला ठेवलं पाहिजे, तुम्ही सोशल मीडिया केला पाहिजे. आता नाही करायचं तर कधी करायचं, आपण पण शिकलं पाहिजे. कदाचित तुम्हाला गरज नसेल, मोतीबिंदूचे कॅम्प लागतात तीन तीन, तुम्हाला गरज नाहीये पण तुमच्या शेजारच्याला, नातेवाईकांना गरज असू शकते. फ्रीमध्ये हो ऑपरेशन होतं, सगळं मोफत आहे, ॲम्ब्युलन्स घ्यायला येते, सोडायला येते, खाण्यापिण्याची सुखसुविधा आहे. काय काय कठीण ठेवलंय आता, सगळं सोयीस्कर करून दिलंय. पण कनेक्शन नसलं तर काहीच मिळू शकत नाही. आम्हाला माहीतच नाही होणार तुम्हाला काय पाहिजे ते. आज आपण खेळ पैठणीचा घेण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि तुम्ही पण उत्सुक आहेत. मी फार वेळ लावणार नाही. आज पिवळा रंग आहे ना, <laughs> आम्हाला माहितीच नाही. आम्ही कपाट उघडलं का साड्या काढतो, चला ड्युटीवर. <laughs> पण असो, आनंदाची गोष्ट आहे तो. पण कलर म्हणजे कसा, कलरमध्ये अडकायचं नाही, पण एक जेव्हा ते फॅट येतं ना तेव्हा एक एन्जॉय म्हणून घ्यायचा, त्याच्यात जास्त अडकून नाही राहायचं की आज पिवळा नाही तर काय करणार, दुगदुगी लागते बाईला, आई बा आज पिवळा. कुठल्याही शास्त्रामध्ये असं लिहिलेलं नाही का कलर आहे, आज नवरात्र आहे तर हा कलर आहे, हे सगळं मानवनिर्मित आहे हो, त्याच्यात अडकून नाही राहायचं. शक शकून अपशकून मी काही नाही मानत, आपल्याला आला दिवस सारखा. फक्त चांगलं कर्म करायचं, चांगलं वागायचं, उत्तम वागायचं, देव आपल्या सोबत आहे, एवढंच मला माझ्या वडिलांनी आणि जिजाऊंनी शिकवलंय आणि आहे. काही न सांगता सगळं मिळतंय म्हणजे देव सोबत आहे ना. मग <laughs> चला आता वेळ न दवडता आज आपला खेळ पैठणीचा घेण्यासाठी सन्माननीय मोनी सर आपल्याला दिलेले आहेत हा. <laughs> आणि मोनी सर आज तुम्हाला खेळ खेळवणार आहेत. खूप उत्तमच प्रशिक्षण देतात ते आणि खेळवतात. बघा आता तुम्ही बघाल. तर सन्माननीय मोनी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आणि त्यांना विनंती करेन की पुढील पुढील कार्यभाग आपण सांभाळावा. धन्यवाद.